Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Nilesh लंकेंनी राजीनामा दिला तुमच्या पक्षाचा, आमदारकीचाही राजीनामा दिलाय. हे करत असताना राधाकृष्ण विखे पाटलांवर काही गंभीर आरोप त्यांनी केले आहेत.
हे बघा, नियमानुसार त्यांना जर त्यांनी पक्ष सोडला तर राजीनामा त्यांना देणं क्रमप्राप्त होतं. प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी पण सांगितलं होतं त्यांना पक्षात राहता येणार नाही, कारण तसा नियमच आहे, पक्षांतर बंदीचा कायदाच तसा आहे. त्याच्यामुळे आज ते फक्त लोकसभेच्या लालसेपोटी त्या ठिकाणी गेलेत आणि विखे पाटील साहेबांच्या सोबत नेमकं कोणाचं वैर आहे हे नगर जिल्ह्याला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. nilesh lanke हे अत्यंत सामान्य कुटुंबातली व्यक्ती आहे. त्यांच्या खांद्याचा वापर त्या ठिकाणी आपलं राजकारण सार्थकी करायला काही लोक करतायत. जर खरंच त्यांना लोकसभा तुतारी गटाला लढवायची होती तर त्या कर्जत जामखेडच्या आमदाराला त्यांनी उतरवायला पाहिजे होतं, पण जाणीवपूर्वक निलेश लंकेंचा बळी देण्याचं काम तुतारी गटाकडून या माध्यमातून झालंय. आम्ही त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला पण ते थांबले नाहीत. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निर्णय घेण्याचा अधिकार असतो, त्यांनी तो निर्णय घेतला. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
जीवावर उठले होते राधाकृष्ण विखे पाटील, अशा पद्धतीचे आरोप त्यांनी केलेले आहेत. तुमच्या आमदारांना, नेत्यांना टार्गेट केलं जातंय का भाजपकडून?
असं आहे की त्यांच्या पातळीवर त्यांच्या जिल्ह्याचा कसा अनुभव असेल ते मी सांगू शकत नाही. तो त्यांना कदाचित आला असेल नसेल आला मला माहीत नाही, पण मात्र सध्या महायुतीमध्ये सगळे एकत्र असताना असा काही कुठं प्रकार महाराष्ट्रात घडत नाही. पण आता जातायत लोकसभा लढवायला तर शेवटी जे विरोधक असतात त्यांच्या विरुद्ध काहीतरी बोलायला मुद्दा पाहिजे असतो, त्यामुळे लंके साहेबांनी ते वक्तव्य केलं असावं.
एक सर्वसामान्य चेहरा समजला जातो निलेश लंकेचा, पक्षाला याचा काही फटका बसेल का?
नाही, एक लक्षात घेतलं पाहिजे की पक्ष हा प्रवाह असतो. आता अनेक लोक गेले, अनेक लोक जात आहेत, पण पक्ष कधी थांबत नसतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या नेतृत्वात भक्कम आहे. शेवटी वाईट नक्कीच वाटलं, कारण आमचा एक चांगला सहकारी लंके साहेबांच्या सारखा होता, त्याच्यामुळे वाईट नक्कीच वाटलं. मात्र पक्षाचं फार मोठं नुकसान असं जे काही म्हटलं जातं तसं काही होणार नाही, याची मात्र आम्हाला शाश्वती आहे.